गणेशोत्सवाच्या आदल्याच दिवशी डोंबिवलीतला एक मूर्तिकार पळून गेला आणि घडला मोठा ड्रामा. तर झालं असं की डोंबिवली वेस्टमधल्या महात्मा फुले रोडवरती आनंदी कला केंद्र नावाचं वर्कशॉप आहे. तिथे गणपतीच्या मूर्ती बनवणारा मूर्तिकार गणेशोत्सवाच्या एक दिवस आधीच कुणालाही न सांगता अचानक निघून गेला. सव्वीस ऑगस्टच्या सकाळी मूर्ती बुक केलेले लोक वर्कशॉपमध्ये गेले तेव्हा त्यांनी मूर्तिकाराला कॉन्टॅक्ट केला, तेव्हा त्याचा फोनही स्विच ऑफ येत होता. वर्कशॉप बाहेर लोकांची गर्दी वाढू लागली. काही लोक इतके वैतागले की त्यांनी दिसेल ती गणेश मूर्ती उचलली आणि घरी नेली. पोलिसांना जेव्हा याबद्दल समजलं तेव्हा त्यांनी ताबडतोब महात्मा फुले रोडवरती पोहोचत गर्दी कंट्रोल केली. काही लोकांच्या म्हणण्यानुसार मूर्ती बनवणाऱ्या व्यक्तीने दीड दोन महिन्यांपूर्वी ॲडव्हान्स पैसेही घेतले होते. जास्त ऑर्डर्स घेतल्यामुळे कामाचा लोड वाढला आणि तो पूर्ण होऊ न शकल्यामुळेच मूर्तिकाराने पळ काढला असावा अशा शंकाही काहींनी उपस्थित केल्या. सध्या पोलिसांनी वर्कशॉपमधल्या एका कामगाराला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून मूर्तिकाराचा शोध सुरू आहे.